संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर येथे श्री संत बाळूमामा यांचा पालखी सोहळा व मेंढी माऊलींचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ व संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी पालखीचे दर्शन घेतले व भाविक भक्तांना मार्गदर्शन केले. यावेळी तीन दिवसीय पालखी सोहळ्यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पालखी सोहळ्याचे व्यवस्थापक विठ्ठल पांडुळे यांनी बाळूमामा कथा सांगितली. शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी हबप अभिजित महाराज गिरी व शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी हबप शरद महाराज ढवळे यांचे कीर्तन झाले व त्यानंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केले होते. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी पालखीचे प्रस्थान गावातून मोठ्या भक्तिमय वातावरणातून कुरुले या गावाकडे झाले. या पालखी सोहळ्यामध्ये सुकेवाडी खांजापूर गावचे ग्रामस्थ, बालवृद्ध, महिला व तरुण मित्रमंडळाचे मोठे सहकार्य लाभले. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा रेशमी फेटा रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर नजारा तेज तलवारे. बाळू मामा वैद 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 हो, मेंढ्या गेल्या पैद पैद पैद.
त्याचा विचार केल्यानंतर मामांनी मामांच्या वडिलांना सांगितलं की बाबा, आमच्यासारखे जे लग्न सुखकारक होत नसतात, आमच्यासारख्याचे लग्न शेवटाला जाईत नाहीत, आम्ही देवाची माणसं, आमच्यासारख्याचा प्रपंच शेवटाला जाईत नाहीत, तुम्ही माझ्या लग्नाच्या पिंडामध्ये पडू नकासा. परंतु त्यावेळेस मामांना खोळा बाळू वेडा बाळू असं टोपण नाव होतं. आणि खुळ्याचं कुठं ऐकायचं आहे, वेड्याचं कुठं ऐकायचं आहे, म्हणून मामाचं बोलणं कोणी लक्षामध्ये घेतलं नाही. कोणी मामाच्या बोलण्याचा विचार केला गेला नाही आणि मामाचं लग्न जमवलं. मामांच्या भाचीसोबत मामाचं लग्न जमवलं गेलं. आणि आज जरी आपण कर्नाटक भागामध्ये गेला तर त्या कर्नाटक भागामध्ये धनगर समाजामध्ये भाचीसोबत लग्न करण्याची पद्धत आहे. आणि त्या पद्धतीप्रमाणे मामाचं लग्न मामांच्या भाचीसोबत जमवलं गेलं. मामांच्या भाचीसोबत मामांचं लग्न जमवल्यानंतर मामांनी मामांच्या दाजींना सांगितलं की दाजी, आमच्या सारख्याचे लग्न सुखकारक होत नाहीत, आम्ही देवाची माणसं आहे आणि तुम्ही माझ्या लग्नाच्या पेंद्यामध्ये पडू नकासा. त्यावेळेस त्या मामांच्या दाजींनी मामावरती जबरदस्ती केली आणि मामांच्या दाजींनी मामावरती जबरदस्ती केल्यानंतर मामांनी मामांच्या दाजींना शाप दिला की दाजी, असं जबरदस्तीने जर माझं लग्न लावशीला तर त्याच मांडवात मुसर पाणी पिऊन मरशिला, खरकाटे पाणी पिऊन मरशिला. आणि मामांचे सासरे मामांचे दाजी हिरापा केल्यारे बाळू मामाच्या लग्नाचा मांडव उतरायच्या अगोदर जेवत्या ताटावरती मृत्युमुखी पावला. तोपर्यंत मी तुझा हात सोडणार नाही असा त्या शेजारच्या आजीबाईंना हट्ट धरल्यानंतर त्या गंगू अक्काचा नाईलाज झाला. त्या गंगू अक्का.
शिवाय नमः शिवाय बाळो मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळो मामा नम
नमः शिवाय नमः शिवाय बाळो मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मोरे महाराज नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हर्षदनाथा नम शिवाय.
ते पैठण निवासी असणारे नाथ महाराज यांचा फार चरणाचा नसून अवघा चार चरणाचा आणि या जगातील संतांचं किती अलौकिक उपकार आहेत याचं वर्णन करणार अभंग सेवेकरता निवडला आहे. विठाला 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 विठाला. हो सज्जना हो, पण अभंगावरती विस्तृत चिंतन करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं उचित ठरेल. आज आपल्या या भूमीमध्ये बाळूमामांची पालखी आलेली आहे. अतिशय सगळ्या गावामध्ये आनंदाचं वातावरण आहे बरं, कारण इथं आल्यानंतर मामांची मूर्त आपल्याला दिसते, मामा आशीर्वाद देतील. पण त्याचबरोबर आपल्याला जर काही व्याधी असतील, जीवनात काही दुःख असेल तर जर नष्ट करायचं असेल ना, ही माऊली आपल्याला दिसते ना, त्या माऊलीकडे जा. ते मेंढरू आपल्याला दिसते, त्याला फक्त हात लावा, कारण हात लावल्यानंतर आपल्याला कोणतीही व्याधी असेल आणि कोणतंही दुःख असेल त्या माऊलीला हात लावल्यानंतर जातं बरं. म्हणून त्या गीतकारानं गोड गायलंय.
ते गीत ऐकत असताना मामांचं त्या मेंढरीचं इतकं गोड वर्णन केलंय बऱ्या. माऊली महाराज आपण येताना ऐकलं ते गीत, इतकं गोड वर्णन केलंय त्या गीतकारानं अतिशय गोड वर्णन केलं. हे सोन्याच्या रानात न बाई बाई दिसत पांढर, दिसत पांढरण बाळू मामाची मेंढर, दिसती पांढरण बाळू मामाची मेंढर.
श्रद्धेसरशी मामा धावून येतो. काही लोक म्हणत असतील माझ्या वावरात मामाची मेंढर येऊ द्यायची नाही. ए नाही येऊ द्यायची तर येऊ देऊ नका. मेंढकी मंडळी आमची लगेच मामाची मेंढर हुसकवतील, कारण त्यांच्या स्वतःच्या त्या ठिकाणी मालकीची मेंढर नाही, ही मामाची आहे. काही लोक म्हणतील महाराज आमच्या वावरात मेंढर आली आणि आमचा चारा खाला. अरे भल्या माणसा, तुझ्या दारात मेंढी माऊली यायला सुद्धा आणि वावरात चारा खायला सुद्धा तुझा काहीतरी मागच्या जन्माचं पुण्य होतं, म्हणून देव तुझ्या शेतात आला आणि दोन घास खाऊन गेला. महाराज विठाला विठाला.
आता माझी मामाची मेंढर चालली महाराज. कधी येईल परत आपल्या दारात, कधी नाही येणार माहीत नाही. भाग्य असेल तर येईल कधीतरी महाराज परत मामा आपल्याला भेटायला.
या या जुन्याच्या रानात, या या जुन्याच्या रानात, बाई दिसती पांढर, दिसती पांढर माझ्या मामाची मेंढर, दिसती पांढर माझ्या मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या जुन्याच्या रानात, या या जुन्याच्या रानात, बाई दिसती पांढर, दिसती पांढर माझ्या मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
ही ही माझ्या बाळू मामाची लेकर.
त्याच्या हातात काठी.
कोकर कोकर ही सारी देवाची लेकर, छान कोकर कोकर ही सारी देवाची लेकर. सद्गुरुची मेंढर ही, सद्गुरुची मेंढर ही देवाची लेकर. काळी मेंढर मेंढर हो बाळू मामाची मेंढर, काळी मेंढर मेंढर हो बाळू मामाची मेंढर.
दुःखाडवाईला उंबऱ्यासारखा, दुःखाडवाईला उंबऱ्यासारखा, आदमापूरचा बाळू मामा गारव्यासारखा, आदमापूरचा बाळू मामा गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची.